श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये सर्वांच्या भरभरून सेवा चालू आहेत, भरभरून नामस्मरण चालू आहे. तर याबरोबरच आपल्याला आपल्या ज्या काही समस्या आहेत, जे काही आपल्याला आपण जीवन जगताना जे काही प्रॉब्लेम येतात, आपल्या उद्योग व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येतात, आपल्या नोकरी धंद्यात, प्रमोशनमध्ये किंवा घरामध्ये जे काही प्रॉब्लेम येतात, त्या सर्व प्रॉब्लेम दूर करण्यासाठी, आपल्या इच्छापूर्तीसाठी, स्वप्नपूर्तीसाठी आज लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, ॲस्ट्रॉलॉजीचा एक नाही दोन उपाय सांगणार आहे. खूप छान, खूप महत्त्वाचे असे उपाय आहेत. आणि हे उपाय काय माझे नाही, तर एका प्रसिद्ध अशा ॲस्ट्रॉलॉजिस्ट ज्या आहेत त्यांचा आहे. आणि दोनही उपाय खूप महत्त्वाचे आहेत, खूप जणांना अनुभूती आलेली आहे. तुमची शत्रुपीडा जरी आहे ना, तर ती शत्रुपीडा तुम्हाला दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे दोनही उपाय तुम्हाला समजतील, दोनही तोडगे तुम्हाला समजतील. आणि हे तोडगे जर तुम्ही आता श्रावण महिन्यामध्ये जर केले तर निश्चित याची 1001% अनुभूती तुम्हाला लवकरात लवकर आल्याशिवाय राहणार नाही. अगदी मी तर म्हणेल की तुम्ही ज्या दिवशी उपाय कराल ना, त्याच दिवसापासून तुम्हाला अनुभूती यायला सुरुवात होईल. इतके छान दोनही उपाय आहेत. आता उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं होईल. व्हिडिओ सर्वजण पाहताय पण लाईक्स खूप कमी जण करतात, व्हिडिओ शेअरही कमी जण करतात. तर व्हिडिओ शेअर करत चला, छान छान कमेंट्स करत चला. छान छान कमेंट्स केला की निश्चित त्याचं फळ तुम्हालाही मिळतं. स्वामी त्याचंही फळ भरभरून देते. तुम्ही फक्त एक श्री स्वामी समर्थ महाराज की जय एवढं जरी लिहिलं ना, तरी त्याचं हजारो पटीने पुण्यात तुम्हालाही लागतं. तर सांगण्याचं तात्पर्य असं की आपण कोणतीही जरी कमेंट जरी केली तर ती खाली हात जात नाही. हर हर महादेव जरी म्हटलं तरी त्याच्या 10 पटीने नाही 1000 पटीनं पुण्य तुम्हाला भेटतं. म्हणून छान छान कमेंट्स करत चला. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, ॲस्ट्रॉलॉजीचे जे उपाय आहेत ते निश्चित काम करतात, आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपायसुद्धा काम करतात, हेही माहिती आहे. फक्त हे उपाय काम करण्यासाठी आपल्या मनामध्ये तितकीच पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं असतं, आपल्याकडं संयम असणं तितकंच गरजेचं असतं आणि आपण आपल्या मनावरती आपल्या मतावरती ठाम असणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. काही जणांचं कसं असतं, <clears throat> आज उपाय केला, आत्ता उपाय केला की 2-3 तासांनी त्यांना फेरा येतो की बाबा रे मी हा उपाय केला पण मला काहीच इफेक्ट जाणवला नाही, खरंच असं होतं का, खरंच तसं होतं. जेथे तुमच्या मनामध्ये खरंच किंतु परंतु येतं तेथे समजून जायचं की आपल्याला त्या उपायाची अनुभूती येणार नाही, भलेही तुम्ही कितीही प्रामाणिकपणे उपाय केलेला असू द्या, पण नाही ना, तुमच्या मनामध्ये नंतर ना किंतु परंतु शंका आली आणि जिथं शंका तिथं सर्व काही व्यर्थच असतं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, उपाय करा, जो काही कामधंदा आहे तो तो कामधंदा करा आणि त्याचं स्पीड तुम्ही जे काही कामधंद्याचं आहे ते वाढवा. मी तर म्हणेल रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा आणि मेहनत करा. मेहनतीचं फळ हे निश्चित भेटतं, भलेही वेळ लागू द्या, पण ज्या वेळेस भेटेल, ज्यावेळेस तुमची योग्य वेळ येईल त्यावेळेस इतकं भेटेल की तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. तर चला, पहिला जो उपाय आहे तो उपाय आहे पतंगाचा. तुम्हाला काय करायचं आहे, 5 पतंग घ्यायची, कोणत्याही रंगाची घ्या, फक्त काळा रंग सोडून कोणत्याही रंगाची 5 पतंग घ्यायची आहेत. पतंग म्हणजे काईट, तर काईट 5 तुम्हाला घ्यायची आहेत. तुमच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय आहे, हा खूप महत्त्वाचा आहे. कोणतीही इच्छा असू द्या, फक्त एकच इच्छा मनामध्ये धरायची. तर हे 5 पतंग घ्यायचे, काळा पेन सोडून इतर कोणत्याही रंगाचा पेन घ्या आणि या पतंगावरती तुमची ती इच्छा पॉझिटिव्हपणे पूर्ण झाली आहे असं इमॅजिन करून तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. प्रत्येक पतंगावरती ती इच्छा पूर्ण झाली असं लिहायचं आहे. पतंग घेताना मांजासहित तुम्हाला पतंग घ्यायची आहे, असे नाही की फक्त वरचा पतंग घेतला आणि खाली त्याला धागाच नाही, असं नाही. तर मांजासहित म्हणजे तो धागा असतो, धाग्यासहित तुम्हाला 5 पतंग घ्यायचे आहे. 5ही पतंगांना वेगवेगळे मांजे लागणार, साहजिक आहे. हे पतंग घ्यायचे, घरी आणायचे. घरी आणल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे, देवघराच्या समोर बसून करा, मोकळ्या जागेत बसून करा, कुठेही केलात तरीही चालेल, काही हरकत नाही. तर काय करायचं, काळा पेन सोडून इतर कोणता पेन घ्यायचा, इच्छा पॉझिटिव्हली लिहायची. आता एक एक्झाम्पल देते, समजा माझी घर घेण्याची इच्छा आहे तर मी काय लिहिणार, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे, thank you universe किंवा धन्यवाद ब्रह्मांड. दुसऱ्या पतंगावरती तेच, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, धन्यवाद ब्रह्मांड. तिसऱ्याही पतंगावरती तेच, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, धन्यवाद ब्रह्मांड. म्हणजे पाचही पतंगावरती तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झाली असं म्हणून धन्यवाद ब्रह्मांड किंवा thank you universe म्हणायचं. तुमची संतान प्राप्तीची इच्छा आहे तर ती सुद्धा तुम्हाला याच पद्धतीने लिहायची की माझी संतान प्राप्तीची इच्छा आहे, thank you universe, पाचही पतंगांवरती. तुमची विवाहाची इच्छा आहे तर माझा खूप सुंदर मुलीशी विवाह झालेला आहे किंवा मुलाशी विवाह झालेला आहे, मी खूप खुश आहे, thank you ब्रह्मांड किंवा thank you universe, असं पाचही पतंगावरती. तुमची नोकरीची, सरकारी नोकरीची इच्छा आहे तर तुम्ही लिहू शकता की माझी सरकारी नोकरीची इच्छा पूर्ण झालेली आहे, धन्यवाद ब्रह्मांड. पाचही याच्यावरती एकच इच्छा लिहायची. ही इच्छा लिहून झालं की मोकळ्या ठिकाणी जायचं, जिथं मोकळी जागा आहे, जिथे आपण पतंग उडवतो. तुम्ही तुमच्या टेरेसवरती जरी गेलात तरीही चालेल किंवा जिथे मोकळी जागा आहे एखाद्या ग्राउंडवरती वगैरे जरी गेलात तरीही चालेल, तेथे जायचं. एक एक पतंग घ्यायचा. आता तुम्ही एकटेच असणार आहे, एकाच वेळेस पाचही पतंग तुम्ही हवेमध्ये नाही सोडू शकत, बरोबर ना? म्हणून एक एक पतंग घ्यायचा, तो हवेमध्ये सोडून द्यायचा, रील सैल करून सोडून द्यायचा, तो कुठेही जाऊ, लक्ष द्यायचं नाही की तो इकडेच गेला पाहिजे तिकडं, आहा, तो कुठेही जाऊ काही हरकत नाही. एक पतंग सोडला हवेत उंच गेला की दुसरा घ्यायचा, तोही उंच जाऊ द्यायचा. अशा प्रकारे तिसरा घ्यायचा, चौथा घ्यायचा, पाचवा, पाचही पतंग हवेमध्ये सोडून द्यायचे. उंच कोणत्याही दिशेला जाऊ काही हरकत नाही. Let's go करायचं. यातून फक्त एक इमॅजिन करायचं की माझी जी इच्छा आहे ती ब्रह्मांडापर्यंत पोहोचलेली आहे आणि निश्चित ब्रह्मांड माझी ही इच्छा पूर्णच करणार आहे, हा माझा ठाम विश्वास आहे. हे स्वतःच्या मनाला समजावं आणि हा उपाय करून let's go करा, सोडून द्या. ध्यानात पण ठेवू नका की तुम्ही हा उपाय केला आहे. पहा पहा, ज्या क्षणी तुम्ही हा उपाय कराल त्याच्या जर तुमची इच्छा छोटी असेल तर 21 दिवसामध्ये तुम्हाला अनुभूती येणार, तुमची इच्छा, तुमचं स्वप्न पूर्ण होताना दिसणार. स्वप्न पूर्ण होणं म्हणजे काय हो, छोटी इच्छा, छोटं स्वप्न आहे तर निश्चित ते पूर्णच होईल, परंतु मोठी इच्छा आहे तर त्या दिशेने तुम्ही वाटचाल कराल. तुमच्या ते स्वप्न, ती इच्छा पूर्ण करताना ज्या काही तुमच्या मार्गात अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर होताना दिसतील, त्या समस्या तुम्हाला येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे इच्छापूर्तीसाठी. पहा, इच्छापूर्तीसाठी. आता एखादा महाशय इथं म्हणेल की मला करोडो रुपये हवे आहेत, माझी ती इच्छा आहे, परंतु मी काहीच कामधंदा करत नाही. इच्छा पूर्ण होईल का तुम्ही सांगा बरं? नाही होणार ना. कशी होईल जर प्रयत्नच करायचा नाही, कामधंदाच नाही, काही नाही, काही नाही, आयतं खायचं, घरात बसायचं, होईल का? नाही. त्यासाठी कामधंदा करणं गरजेचं आहे, त्यासाठी रात्रीचा दिवस करणं गरजेचं आहे, त्यासाठी रात्रंदिवस मेहनत करणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये सक्सेस मिळण्यासाठी नवनवीन जी काही टेक्नॉलॉजी आहे ती आत्मसात करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला यश मिळेल, तरच तुमची इच्छा निश्चित पूर्ण होईल. इच्छा पूर्ण होण्याच्या दृष्टीने तुम्ही वाटचाल कराल. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय जो आहे तोही ॲस्ट्रॉलॉजीचाच आहे, तोही खूप सुंदर आहे. शत्रुपीडा. आजचा कलियुग आहे, कलियुगामध्ये शत्रू क्षणोक्षणी आहेत. घरातील लोकंसुद्धा शत्रू बनतात हो. आपल्याला वाटतं हा माझा, तो माझा, तो माझा, तो माझा, नाही, आपलं कोणीच नसतं. आपले मुलं बाळं, आपला नवरा बायको कोणीच कुणाचं नसतं. आपले भाऊ बहीण आई वडील कोणीच कुणाचं नसतं. फक्त आपणच आपले असतो. आपली स्वाम्याईच फक्त आपले आहे, हे धरून चला तुम्ही. कारण तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य असं म्हणजे निगेटिव्ह काही नाही, खरं आहे, हे कलियुग आहे. कारण कसं असतं हे पहा, आपण म्हणतो की मुलगा माझा, मुलगी माझी, म्हणजे पुत्ररत्न पाहिजे किंवा मुलगी पाहिजे, काही नसतं. हे पहा, जे आपण केलं तेच आपली पिढी करणार आहे. आपण करिअरसाठी, आपल्या कामधंद्यासाठी आपण घरदार सगळं, आईवडील, भाऊ बहीण सर्वांना सोडून आपण वेगळ्या ठिकाणी येऊन हे होतो, सेटल होतो. तेच आपली मुलं बाळ करणार आहे. मग त्यानंतर काय होतं, आपले आईवडील जे आहेत ते एकटेच राहतात. म्हणजे हे कलियुग आहे, हेच होणार आहे आणि ते स्वीकारणंही गरजेचं आहे. परंतु आपण जेथे कुठे जाऊ तेथे ब्रह्मांड आपल्यासोबत आहे, आपली स्वामी आपल्यासोबत आहे, आपण ज्या कोणत्या देवतेला गुरुला गुरु मानतो ते आपल्यासोबत आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की शत्रू म्हणजे आपण पुढं जर गेलो ना, आपण थोडं जरी पुढं गेलो ना, तर आपले पाय खेचणारे एक नाही तर 10 जण उभे राहतात. आपण चांगलं करतोय ना हो, आपल्या तोंडावरती म्हणणार तू खूप छान करतीये हा, किंवा तू खूप छान करतोय हा, आणि आपण इथून थोडं पुढं गेलो की लगेच आपली निंदा नालस्ती, लगेच आपल्याला शिव्याश्राप, हे सर्व चालू होतं. काहीतरी आपल्या बाबतीत काड्या करणं, आपण भलेही आपल्या कामामध्ये परफेक्ट असू द्या, आपलं काही न चुकू द्या, तरीही 10 जण येऊन त्यामध्ये काहीतरी गडबड करणार आणि म्हणणार नाही नाही हे त्यानेच केलं, हे त्याच्यावरतीच लोटणार. भले त्या व्यक्तीने जीव ओतून सांगू द्या, जीव ओरडून सांगू द्या, माझं यामध्ये काहीही नाही, मला हा विषय तर माहितीही नाही. परंतु कसं असतं, ज्यावेळेस एकटा असतो आणि त्याच्यासमोर 10 जण उभे असतात, तर त्यावेळेस त्या 10 जणांना खरं मानलं जातं. तो एकटा कितीही जीव ओरडून जरी बोलला तरी त्याला खरं मानलं जात नाही. मग इथं काय होतं, इथं आपली स्वामी स्वतः येऊन उभी राहते, एकच जण आपल्या पुढे येऊन उभी राहते आणि ती जी ताकद असते, ती जी वेव्ज असते, जी पॉझिटिव्ह वेव्स निर्माण होते ना, जे ओरा निर्माण होतो ना, तो वेगळा असतो. त्यावेळेस ती 10 जणांची तोंड बंद करणार तो ओरा निर्माण होतो. सांगण्याचं तात्पर्य असं की आपण जेवढी सेवा करू तेवढा आपल्याला मेवा हा मिळतो. तर ही शत्रुपीडा दूर करण्यासाठी कधी कधी तर असं होतं पहा, आपलं घेणं देणं कुणाशी नसतं, काही नसतं, काही नसतं, तरीही लोक त्रास देण्यासाठी लिंबू आणा, मिरच्या आणा, काहीतरी आणून आपल्या दरवाजामध्ये टाकतात. हे असलं काही नसतं हा, हे काही नसतं, लिंबू धागा दोरा हे काही नसतं. जर असं जर असतं, खरं सांगा तुम्ही, असं जर असतं तर आता पाकिस्तान आपला शत्रू आहे, भरपूर लिंब घेऊन सर्वांनी पाकिस्तानकडे टाकली असती, पाकिस्तान क्षणामध्ये नष्ट झाला असता. असं काही नसतं, हे मनाचे भेम असतात. आणि जिथं जिथं आपली सेवा कमी पडते ना, तिथे हे मनामध्ये सर्व काही यायला सुरुवात होते की कोणीतरी मला काहीतरी केले, कोणीतरी माझ्यावरती बाधा केले, करणे केले, असलं काही नसतं. स्वामी सेवा अवलंबा, ज्या कोणत्या देवतेला मानता कुलदेवतेची सेवा करा, कुलदेवाची सेवा करा, हे सर्व मनातून निघून जाते, निगेटिव्हिटी दूर होते. तर शत्रुपीडा दूर करण्यासाठी ॲस्ट्रॉलॉजिस्टचाच एक उपाय सांगते, खूप महत्त्वाचा आहे. काळा बलून किंवा ब्लॅक बलून, काळ्या रंगाचा फुगा हा आपल्याला घ्यायचा आहे. पहा, जो गॅस भरलेला असतो तो जर भेटला तर अतिशय उत्तम, जिथे कुठे पहा तुम्हाला भेटेल काळा गॅस भरलेला फुगा. जे रस्त्याला म्हणजे टोल नाक्यावरती सिग्नलला वगैरे उभे असतात त्यांच्याकडे फुगे असतात पहा, त्यांच्याकडनं आवर्जून पूर्ण काळ्या रंगाचा एक फुगा घ्यायचा. तो फुगा घरी आणायचा, घरी आणल्याच्या नंतरनं काळ्या शाईचा पेन घ्या, परमनंट मार्कर घ्या, कोणताही घ्या, काही हरकत नाही. काळ्याच रंगाचा पेन घ्या. जो शत्रू आहे, ज्या शत्रूने तुम्हाला नामोद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो शत्रू तुम्हाला त्रास देतोय, ज्या शत्रूने तुमचं जीवन संपवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे, किंवा जो शत्रू कंटिन्यू तुम्हाला छळतोय, कंटिन्यू तुम्हाला त्रास देतोय, त्या शत्रूचं फक्त नाव लिहा हो, त्या फुग्यावरती फक्त शत्रूचं नाव लिहा आणि तो फुगा घेऊन तुम्ही टेरेसवरती जा, मोकळ्या ठिकाणी जा आणि हवेमध्ये सोडून द्या. हवेमध्ये सोडून द्यायचं, मागे वळून पाहायचं नाही, तिथून थेट घरी यायचं. घरी आलं की जातानाच बाहेर बकेट भरून पाणी ठेवायचं.
किंवा जग भरून पाणी ठेवायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ स्नान करायचं, अगदी केसांवरून स्वच्छ स्नान करायचं, चूळ वगैरे भरायची. पहा, जो कोणी तो शत्रू होता ना तो स्वतः तुमची माफी मागायला येईल, तो स्वतः तुमच्या जवळ येऊन त्याने जे काही कांड केलेले आहेत ना ते मान्य करेल आणि तो तुमची स्वतःहून माफी मागेल. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. मलाही नव्हता माहिती, मलाही माहीत झाला. मीही निश्चित हा उपाय करणार आहे, तुम्हीही करा आणि तुमचाही अनुभव मला शेअर करा. हा खूप जणांना अनुभव आलेला 1001% अनुभव सिद्ध असा उपाय आहे. मी करणार आहे, मी केला नाही, पण तुम्हीही करा. खूप सुंदर उपाय आहे. पहा किती वेळा करायचं, तर तुम्ही आठवड्यातून एकदा करा, महिन्यातून एकदा करा, 15 दिवसातून एकदा करा, काही हरकत नाही. ताई आम्हाला गॅसवाला फुगा नाही भेटला, काही हरकत नाही. बाजारातनं जे साधे फुगे भेटतात ते आणा, फुका आणि तो काय करा, त्यावरती नाव लिहा आणि तो हवेमध्ये सोडून द्या. मान्य आहे जास्त वरती नाही जाणार, जेवढा केवढा जाईन तेवढा जाईन, जिकडे कुठे जाईन तिकडे जाऊ द्या, काही हरकत नाही. आणि डायरेक्ट घरी येऊन जे काही सांगितलेलं आहे ते करायचं. खूप सुंदर उपाय आहे. तुमचा शत्रू नावालाही उरणार नाही. नावाला उरणार नाही म्हणजे तो मरणार का? नाही. निगेटिव्ह बोलू नका. सुरुवातीला सांगितलं, तो मरणार नाही तर त्याचे जे काही विचार आपल्या बाबतीत होते ते विचार परिवर्तित होतील आणि तो जो काही आपल्याला त्रास देत होता तो त्रास देणं तो थांबवेल. यासाठी हा उपाय आहे. निश्चित दोन्हीपैकी तुम्हाला जी काही समस्या आहे ती समस्या पाहून तुम्ही उपाय करा, इच्छापूर्तीसाठी करा, शत्रुपीडा संपवण्यासाठी करा, तुमची इच्छा. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. उपाय कधी करायचा, आता ही कमेंट येईल की ताई उपाय कधी करायचा. उपाय कोणत्याही दिवशी करा हो, इच्छापूर्तीचाही कोणत्याही दिवशी करू शकता. हाही उपाय कोणत्याही दिवशी जरी केला फुग्याचा तरीही चालेल. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, निश्चित उपायाची अनुभूती येईल. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.